खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. कुंडल येथे क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त मान्यवरांचे अभिवादन. थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त मान्यवरांच्याकडून क्रांती कारखाना कार्यस्थळावरील समाधीस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. विधानसभा परिषदेचे माजी आमदार मोहनराव कदम, आमदार अरुण लाड, माजी आमदार सदाशिवराव पाटील, उद्योजक उदय लाड, ॲडव्होकेट प्रकाश लाड, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक किरण लाड, दिलीप लाड, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, गौरव नायकवडी, व्ही वाय पाटील, धनश्रीताई लाड, रणजित लाड, रत्नदीप लाड, विक्रांत लाड प्रमुख उपस्थित होते. स्वर्गीय क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांनी आपले संपूर्ण आयुष्य शेतकरी, कष्टकरी, कामगार यांच्या न्याय हक्कासाठी आपले संपूर्ण आयुष्य खर्च केले. स्वातंत्र्य पूर्वकाळात त्यांनी इंग्रजांशी लढा देत त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळावे यासाठी जीवाची पर्वा न करता लढले. त्यांचा हा त्याग न विसरण्यासारखा असून त्यांच्या विचारांच्या पावलावर पाऊल ठेवत ते विचार आत्मसात करूया, हीच बापूंना आदरांजली असेल, असं मत मान्यवरांनी बापूंच्या जयंतीनिमित्त व्यक्त केले. आज बापूंच्या जयंतीनिमित्त क्रांती English school, Gandhi education society, Nana Patil विद्यार्थी वसतिगृह, क्रांती साखर कारखाना कामगार पतसंस्था यासह विविध संस्थेमध्ये बापूंची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब राजाराम पाटील, नितीन नवले, दिगंबर पाटील, कॉन्ट्रॅक्टर व्ही डी वाझे, आनंदराव निकम, पोपटराव संगपाळ, अशोक पवार, चंद्रकांत रोकडे, दिनकर लाड, उमेश पेठकर, क्रांती कारखान्याचे कार्यकारी संचालक महादेव कोरे, सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच किरण लाड, सर्व ग्रामपंचायत सदस्य, क्रांती कारखान्याचे सर्व संचालक, विविध संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.